युवकांनो, आजच्या तारखेमध्ये तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आणि जो रोजगाराच्या संदर्भातला विषय आहे, अनेक लोक युवक शिक्षित आहेत पण त्यांना रोजगाराची योग्य संधी उपलब्ध नाही. तर मी प्रामुख्याने या भागामध्ये नवीन उद्योगधंदे कसे येतील, शेती कृषी आधारित व्यवसाय कसे लागतील या बाबतीत प्रामुख्याने प्रयत्न करणार आहे. त्यासाठी निप्पॉन डेनरोची जी 3000 एकर जागा आहे भद्रावतीच्या बाजूला, त्या भागामध्ये एक स्पेशल इकॉनॉमिक झोन सारखं सरकारने तयार करावं ही मागणी मी लावून धरील आणि तिथे नवीन इंडस्ट्रीज आणण्याचा पूर्ण ताकदीने प्रयत्न करील. त्या माध्यमातून एक 10,000 लोकांचा रोजगार तिथे उपलब्ध होऊ शकते. कॉलेज आनंदवनच्या बाजूला 80 एकर जागा ही टेक्स्टाईल पार्कसाठी रिझर्व्ह होती, ती सरकारने परत वन खात्याला हस्तांतरित केली, तर ती परत टेक्स्टाईल पार्कसाठी आपण त्याला करून देऊ आणि तिथे कृषी आधारित सूतगिरणी, कापड गिरणी आणि डाईंग उद्योग वगैरे कशा प्रकारे आणता येईल आणि त्या बाबतीत काय करता येईल ही मागणी मी प्रामुख्याने लावून धरील. त्या माध्यमातून हजारो युवकांना रोजगार इथे उपलब्ध होऊ शकतो. तसेच युवकांशी माझा अतिशय जवळचा संबंध राहिलेला आहे. माझ्या आजूबाजूला नेहमी युवकच असतात. मी क्रीडा क्षेत्राशी अतिशय जवळून जुळलेला आहो. व्हाईट हॅट स्पोर्ट्स क्लबचा मी मालक आहे आणि स्वतः पण एक उत्तम क्रिकेट खेळाडू आहे. डिस्ट्रिक्ट 7 साईड फुटबॉल असोसिएशनचा मी प्रेसिडेंट आहे. तर क्रीडा क्षेत्रामध्ये पण युवकांना चांगल्या संधी मिळाव्या या बाबतीत मी प्रामुख्याने प्रयत्न करील. वरोरा भद्रावती तालुक्यामध्ये चांगले क्रीडांगण दोन मोठे उभे करू आपण, ज्याच्यात सर्व खेळाच्या सुविधा असतील.
Dr. Chetan Khutemate शेतकरी हे चिन्हाचं बटन दाबून बहुमत मताने विजयी करूया.